झी मराठी वाहिनीवर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचा प्रोमो देखील सध्या व्हायरल होतोय. या मालिकेची स्टारकास्ट देखील चांगलीच दमदार आहे. लक्ष्मी निवास असं या मालिकेचं नाव असून एका मध्यमवर्गीय घराची ही कहाणी असल्याचं दिसून येत आहे. या मालिकेत पहिल्यांदाच अभिनेत्री हर्षदा खानविलकर, अक्षया देवधर, दिव्या पुगावकर आणि मीनाक्षी राठोड एकत्र काम करताना दिसणार आहेत. अक्षया आणि दिव्या बहिणींची भूमिका साकारणार असून मीनाक्षी कोणाची भूमिका साकारणार हे प्रेक्षकांसाठी उत्सुकतेचं आहे. अभिनेत्री हर्षदा खानविलकर या लक्ष्मीची भूमिका साकारणार असून अभिनेते तुषार दळवी ही निवास ही भूमिका साकारणार आहे. या मालिकेच्या प्रोमोवरून ही मालिका नक्कीच प्रेक्षकांच्या मनात जागा करेल असं दिसतंय. अभिनेत्री अक्षया देवधर हिला आपण याआधी झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत म्हणजेच अंजलीच्या भूमिकेत पाहिले आहे. तर अभिनेत्री दिव्या पुगावकर पहिल्यांदाच झी मराठी वाहिनीवर आपल्याला दिसून येणार आहे. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील देवकी म्हणजेच अभिनेत्री मीनाक्षी राठोड देखील आपल्याला या मालिकेत दिसणार आहे. तर तुम्हाला या मालिकेचा प्रोमो आवडला का? तुम्ही या मालिकेसाठी उत्सुक आहात का? हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच कलाविश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी Kalashree Media या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.